हनुमानाचा गदा आहे. तेरी आगे तेरी आगे. 10-15 मिनटं थांबा. 15 मिनिटाच्या नंतर तुम्ही या. 15 मिनिटाच्या नंतर तुम्ही बोलत. 12:30 वाजले ते एसके. परत मला म्हणतात 7 वाजताच उठायचं आहे.
मी किती वाजता उठतो?
तुम्ही किती वाजता उठत असाल? तुमच्या अंगात माणूस थोडे तुम्ही.
मग भूत आहे.
भूत आहे तुम्ही.
सॉरी, घर लाव ना ग. गप्प नाही इकडीच गप्प नाही.
ऐका, झोपायला लागले तुम्ही.
बघतोय का ग टिचकी?
सौरभ ना आता काहीतरी चॅटिंगचं शिकलाय बरं. आता चॅटिंग करायला लागला आता त्याचं चालते आता काहीतरी चॅटिंगचं चालते आता.
अरे मम्मी, अरे ते याच्यावर काय बोलतात त्याला, म्हणजे नॉर्मल याच्यावर नाही यायचं, काय बोलतात त्याला, इंस्टाग्राम आणि मी आता कट केला तू बोललीस तर.
हा. काय करायचंय पण बाबा ते चॅटिंग फिटिंग करून हो तुला? 10वीचं वर्ष, 10वीचं वर्ष आहे, गपचिप 10वीचं वर्ष व्यवस्थित जगावं आता.
बेटा, तुझा रिझल्ट जर चांगला नाही आला ना बेटा, नंतर मी तुला मग मस्त शाबासकी देईन मस्त तुला माझ्या हातात जरा. तुला मी आता काय बोलू शकणार नाही आता सध्या पण. ठीक आहे, चॅटिंग कर, भोंगळं नाच.
पप्पा बरे हे करू लागलं बघ.
अरे तेच बोल, तुला काय करायचं तर तुला मी काय बोलणार नाही बेटा. ठीक आहे, बरं आहे नाही तुझी लाईफ आहे.
तेरी आगे तेरी आगे. 12:30 वाजले की. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. हॅलो बाबू, काय बाई मोर्या, मोर्या तुला कोणची बाबू दिसते बाबा मी? मनोज कुमार hi hello. Sameer दादा hi hello, like done, thank you. Shiv काय Shivansh Kumar hi hello, welcome. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. Good night Ramesh.
Good night, good night. आप कैसे हो बाबू? मैं अच्छी हूँ भैया जी, आप कैसे हो? कहाँ से है? Thank you, like और सब्सक्राइब करने के लिए धन्यवाद. और राधे राधे शिवंश, शिवांश कुमार, राधे राधे. आपका मेरे यूट्यूब चैनल में स्वागत है. मैं ठीक हूँ बाबू. बाबू नहीं है, दीदी बोलेंगे तो भी चलेगा, नहीं तो नहीं, दीदी नहीं बोल सकते तो आप जा सकते हैं मेरे लाइव छोड़कर, पर बाबू बीबू मुझे अच्छा नहीं लगता. उदय, हाय उदयजी, हॅलो. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशी झाली सर्वांची भाऊबीज? सॉरी. आज शिवांश कैसा है, ऐसा बोलेंगे तो मुझे अच्छा नहीं लगता. ठीक है, ठीक है, कोई प्रॉब्लम नहीं है. आपको आपकी गलती समझ में आई ना? ठीक है. AKG super shorts, कैसे हो? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? हेलो जी, हाय मैडम बोल सकते हैं? हाँ, बोल सकते हो मैडम, बोल सकते हैं. कैसे हो, कहाँ कहाँ से है? मेरे यूट्यूब चैनल में आपका स्वागत है. आज आज ज़्यादा ही लेट आई हूँ. राधे राधे शिवम जी, राधे राधे शिवांश. जय श्री राम, जय श्री राम. जरा जास्त लेट झालं डॉक्टर.
हॅलो, बाहेर.
ओके, बाय बाय जी, ओके, बाय बाय. कोई बात नहीं, लेट सेट होता है. हाँ ना मराठी. जय श्री राधे राधे कृष्ण, राधे राधे. मैं दिल्ली से हूँ, मैं मुंबई से हूँ, मी मुंबईमधून आहे. आप कहाँ से हो बताओ. सुपर शॉर्ट्स AKG, मी मुंबईमधून आहे. मैं मुंबई से हूँ, मुंबई महाराष्ट्र.
सौरभ, मला कंबर दुखत होती बरं.
रवींद्र जी.
अच्छा, मुंबई में गया एक बार, गया था एक बार. ओके, मुंबई में आए थे एक बार. अच्छा जी. हाय अभिषेक दादा, हाय, हॅलो. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. Thank you, like और सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. Please tell me. Shaurya, Shaurya Jain, बोलिए, आपका मेरे यूट्यूब चैनल में स्वागत है शौर्य जी. Like done, thank you. Like और सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्याचं चॅनल असेल त्यांनी माझ्या एक लाईव्हवर, माझ्या व्हिडिओवर जाऊन कमेंट करावा. मी त्यांना नक्कीच सपोर्ट करेन. तेरे आगे सर झुकता है, क्यों झुकता है? बहन जी, मैं कर्नाटक से आपका लाइव देख रहा हूँ. आप मुंबई में कौन सी इलाके से, बताइए. राजू राजेंद्र, राजेंद्र दादा, मैं मुंबई से, घाटकोपर से बोल रही हूँ. आपका मेरे यूट्यूब चैनल में स्वागत है मान सम्मान से. हाय, हॅलो गणेश, गणेश दादा, हाय, हॅलो, welcome. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. Thank you, like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. आज खूपच लेट झाले. नो लाईक ताई. 4 नंबर लाईक. Thank you Ganesh दादा, thank you. Like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. सॉरी, आज जरा जास्तच लेट झाले, पण रोजचा टायमिंग आहे. कशी आहेस ताई? मस्त आहे गणेश दादा, मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात आणि कुठून आहेत? आप मराठी में बोलो ना, प्रॉब्लेम, मुझे मराठी आता है. ओके, मराठी येते का? खूप छान. मराठी येते म्हटलं तर खूप भारी. कशी आहेस ताई? माझी लाडकी ताई. Thank Ganesh दादा, मी एकदम मस्त आहे. गणेश दादा, मी मस्त आहे. कुठून आहेत गणेश दादा तुम्ही? काय?
सगळी कुठून करते?
क्या असं वाजलं. मैं न्यू मुंबई खारघर में गया था. अच्छा, खारघरमध्ये गेल का? सॉरी ताई, पण एक सांगू का? हा, नक्कीच गणेश दादा, एवढं बहिणीचा एवढा मोठा आहे तर नक्कीच सांगा. मी तुमचं जे सांगता ते ऐकेन. बोला. मला माझ्या ताईची आठवण आली ग. आज भाऊबीजीला गेला नाहीत का?
सरळ अटकून.
मी तर नाही गेले.
अडकून ठेव, अडकून.
अहो भाऊ, आज भाऊबीज होती, नाही गेलात का? का ताई नाही आली घरी? हॅपी भाऊबीज दादा, हॅपी भाऊबीज. व्हॅल्यू रिंग ग्रास, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. Thank you like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल. गणेश दादा, आठवण आली तर नक्कीच जा, तुमच्या बहिणीकडे जा. मी पण आहे तुमची बहीण, पण मी काही येऊ शकत नाही ना, त्याच्यामुळं म्हणते की जा तुमच्या ताईकडे. कारण की बहीण भावाचं नातंच एक असं अनोखं नातं असतं, त्याची सर कशालाच येत नाही कोणत्याच नात्यामध्ये. माझी ताई जानू आज 2 महिने, मला माझ्या ताईची आठवण आली. हॅपी भाऊबीज. 2 महिने झाले ग. माझी ताई जाऊन आज 2 महिने झाले. अरे बाप, सॉरी दादा, मी आहे पण तुमची बहीण. गणेश दादा, मी तुमची बहीण, हक्काची बहीण आहे. तुम्ही एनी टाईम या घाटकोपरमध्ये. घाटकोपरमध्ये आल्याच्या नंतर मला एक कॉल करा. माझा नंबर आहे 8898094334. असं समजू नका की एक ताई गेली तर एक आहे ना. मला वाटतं आज आपण आम्ही लेट लेट झालो लाईव्ह घ्यायला, कारण की 11, 11:30चा टायमिंग असतो. सॉरी ताई, मी नको बोलायला पाहिजे होतं <clears throat> तुझ्याकडे. काय झालं? जाऊ दे, जाऊ दे, काही प्रॉब्लेम नाही दादा, काही प्रॉब्लेम नाही. बोलला तेवढंच मन तुमचं हलकं झालं. मला बघून तुमच्या बहिणीची तरी आठवण आली. एक तुम्हाला माझ्यामध्ये तुमची बहीण दिसली, मला खूप बरं वाटलं.
एक वाजला SK.
चक्कर.
ती नको बोलायला पाहिजे होती तुमच्याकडे. मला वाटले खूप लेट झाले, आपण लाईव्ह इथंच थांबवायला पाहिजे, कारण की भरपूर वेळ झाला ना. माझी ताई माझ्यासाठी माझी आई सारखी होती ग. मोठी बहीण आईसारखीच असते दादा. प्रत्येकाची मोठी बहीण आईसारखीच असते. पण खूप वाईट वाटलं की 2 महिने झाले तुमची. माझा जीव होती ग. बरोबर आहे ना. कुठे राहता बोललात तुम्ही गणेश दादा? असू दे ताई, मी चिपळूणवरून आहे तर ओके.
रत्नागिरी.
रत्नागिरी, अच्छा, ठीक आहे, जाऊ द्या. एवढं समज हे नका करू. काय झालं होतं नेमकं काय झालेलं तुमच्या ताईला? कशाबद्दल, म्हणजे कसं काय झालं असं? Thank you, like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. बरं गणेश दादा, आपण बोलूया उद्या, कारण की आता खूप लेट झाले आणि लेट झाल्याच्या नंतर कसे लोक इतके घाणेरडे लोक येतात ना, मग काही घाण कमेंट करतात. Heart problem. जाऊ द्या आता, असं समजायचं की तिचं आयुष्य तेवढंच होतं.
आयुष्य तेवढं.
जाऊ द्या, हे नका करू. आपण उद्या बोलूया गणेश दादा. 11 11:30च्या दरम्यान मी परत येईल लाईव्हला. आता खूप लेट झालं तर आणि खूप लोक, घाणेरडे लोक येतात, त्याच्यामुळे आपण लाईव्ह इथंच थांबूया. पण आता तू आणि मीच आहे ताई. हो, आता सध्या तर दोघंच होतं, पण मग <clears throat> येतात जातात ना. राजेश परमार, हाय, हॅलो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
दुसरं नाही कोणी. हो, बरोबर आहे. जेवलात का? जेवण झालं का? बरं चला गणेश दादा, बघूया आपण उद्या, मी बोलते. आता खूप लेट झाले. ओके.
कर बंद.
चला, बाय बाय. काय करू मी, काय करू? तर सध्या तर आठवणीशिवाय काहीच नाही आहे दादा. आठवणीशिवाय काहीच नाही बोलू शकत. पाहिजे तर आपण परत उद्या ह्या विषयावर बोलूया. आणि असं समजू नका. बहन जी, मुंबई मुंबई मेरा बचपन का गांव है. मैं 20 साल के पहले मुंबई बोरीवली वेस्ट में 3 साल गुजर चुका था. वही वहाँ से मेरा ज़िंदगी का सब कुछ सिखाया हुआ और मराठी भाषा भी मुझे बहुत पसंद पसंद लगता है. ओके. आज भाऊबीज होती. हो, बरोबर आहे. आज भाऊबीज आहे ना. आज खूप रडलो, रडायला येणारच. ते काय आपल्याला त्याला सांगता येणार नाही की बाबा हा बाबा आता हे नको करू. रडायला येणारच कोणालाही बी. आता काय सांगू तुम्हाला, आता तुम्ही असं बोलून पण मला खूप हृदयात कसतरी होत आहे आणि मला पण खूप असं गिल्टी फील व्हायला लागलं, म्हणजे कसतरी व्हायला लागलं. म्हणून मला असं वाटायला आपण लाईव्ह बंद करू, उद्या बोलूया. Thank you. चला, लाईक आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. उद्या बोलू.